नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या आपल्या आरोग्यविषयक खास चॅनेलवर. आज आपण अशा दोन साध्या पण चमत्कारिक घरगुती गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या तुम्ही फक्त पाण्यात भिजवून खाल्ल्या तर तुमच्या नसांच्या दुखण्याचा, सांधेदुखीचा आणि स्नायू ताठर होण्याचा त्रास कायमचा दूर होऊ शकतो. या दोन गोष्टी इतक्या स्वस्त आणि सहज उपलब्ध आहेत की प्रत्येक घरात मिळतात. नसा दुखण्यामागची खरी कारणं. वय वाढल्यावर आपल्या शरीरातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम कमी होतं. सतत बसून काम करणं, चुकीची बसण्याची पद्धत, जास्त ताणतणाव आणि व्यायामाचा अभाव यामुळे नसा आणि स्नायूंवर दाब येतो. त्यामुळे पायात झिणझिण्या, हात पाय दुखणे, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असे त्रास होतात. डॉक्टरांकडे जाऊन औषध घेतली तरी तो तात्पुरता आराम असतो. पण आज मी सांगणार आहे दोन गोष्टी ज्या तुमच्या दैनंदिन आहारात घेतल्या तर नसा तंदुरुस्त, हाडं मजबूत आणि शरीर हलकं वाटेल. गोष्ट न एक, बदाम. बदामाला ब्रेन फूड म्हटलं जातं, पण तो फक्त मेंदूसाठी नाही तर नसांसाठी सुद्धा अमृत आहे. बदाम पाण्यात भिजवून खाण्याचे फायदे. व्हिटॅमिन ई अधिक ओमेगा तीन फॅटी ॲसिड्स नसांना बळकटी देतात. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडं आणि स्नायूंना ताकद देतात. बदामातील प्रोटीनमुळे स्नायू दुखत नाहीत. सकाळी भिजवलेला बदाम खाल्ला तर रक्ताभिसरण सुधारतं आणि नसा मोकळ्या होतात. अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म असल्यामुळे सूज, वेदना आणि स्टिफनेस कमी होतं. कसं खायचं? रात्री झोपण्यापूर्वी पाच ते सात बदाम पाण्यात भिजवा. सकाळी साल काढून रिकाम्या पोटी खा. त्यानंतर एक ग्लास कोमट दूध किंवा पाणी घ्या. फक्त एकवीस दिवसात तुम्हाला पायातली ताकद आणि नसांमधली लवचिकता जाणवेल. गोष्ट न दोन, मनुके. मनुका म्हणजे द्राक्ष सुकवून तयार झालेला खजिना. यात आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. मनुका पाण्यात भिजवून खाण्याचे फायदे. रक्ताभिसरण सुधारतं, नसांमधला दाब कमी होतो. आयर्न आणि कॉपरमुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं, त्यामुळे थकवा नाहीसा होतो. कॅल्शियम अधिक बोरॉन हाडं मजबूत करतात, त्यामुळे गुडघेदुखी आणि कंबरदुखी कमी होते.
मनुका भिजवून खाल्ल्यास त्यातील फायबर मोकळं होतं, पचन सुधारतं, कब्ज दूर होतो. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकण्याचं काम करतं, त्यामुळे नसा आणि स्नायू शुद्ध राहतात. कसं खायचं? रात्री सात ते दहा मनुके पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी रिकाम्या पोटी खा आणि तेच पाणी प्या. हे केल्याने तुमचं शरीर हलकं, नसांची ताकद वाढलेली आणि मन शांत वाटेल. बदाम अधिक मनुका एकत्र खाल्ल्यास, जर तुम्ही दररोज सकाळी पाच बदाम अधिक सात मनुके भिजवून खाल्ले तर नसा दुखणे, झिणझिण्या कायमच्या थांबतील, हाडं आणि सांधे मजबूत होतील, स्मरणशक्ती आणि मेंदूची कार्यक्षमता वाढेल, रक्तशुद्धी होईल आणि त्वचेवर नैसर्गिक ग्लो येईल. महत्त्वाची सूचना, डायबिटीज रुग्णांनी मनुक्याचं प्रमाण कमी घ्यावं. जास्त प्रमाणात बदाम खाल्ल्यास पोटफुगी होऊ शकते. दररोज प्रमाणात सेवन करणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं की फक्त दोन साध्या गोष्टी, बदाम आणि मनुके, पाण्यात भिजवून खाल्ल्या तर नसा दुखण्याचा त्रास कायमचा दूर होऊ शकतो. हे घरगुती उपाय तुमचं आयुष्य निरोगी, तंदुरुस्त आणि आनंदी बनवतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Nirogi Ayush चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. सूचना, या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.